नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे बघूयात आजच्या ठळक घडामोडी सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट प्रस्तुत रघु तीनशे या चित्रपटाचे पोस्टर लॉन्च अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर नितीन आप्पा काळजे नगरसेविका विनया तापकील आदी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यातील सरोली येथील वडमुख वाडीच्या हॉटेल श्री अशोका येथे नुकतेच उत्साह संपन्न झाले या प्रसंगी निर्माते संतोष भोसले दिग्दर्शक आशिष मडके कार्यकारी निर्माते सुधीर भालेराव सिनेमॅटोग्राफर करण तांदळे मुख्य कलाकार चिन्मय उदगीरकर अभिनेते अभिनेत्री आदिती कांबले तांदाल चौकडी प्रेम बाळासाहेब शिंदे सुभाष मदने आदिनाथ ढाकणे मयूर रोहम आकाश पगारे सचिन भिवरे पूजा भालेराव महिमा वाघमोडे तांडाल चौकडी प्रेम रामभाऊ जगताप आकाश पगारे हर्षल निमजे दिव्या जाधव संगीता तिवारी प्रतीक्षा तळवले तळवले राजेंद्र कुंजाल प्रज्वल ढाकणे सोनू गौतम आदी मान्यवर उपस्थित होते महाविद्यालय व गावावरील राजकारणावर आधारित रघु ते हा चित्रपट साऊथ चित्रपटासारखा असून लवकरच एप्रिल महिन्यात सर्व महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे मी संतोष भोसले या चित्रपटाचा निर्माता आणि ह्या चित्र सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट निर्मित तीनशे पन्नास हा चित्रपट आम्ही आत्ताच पूर्ण शूटिंग पूर्ण प्रमोशन पूर्ण करून आम्ही आज त्याचा पोस्टर पोशन पोस्टर मोशन व्हिडिओ रिलीज केला नाही हा चित्रपट आपण लवकरच चित्रपटगृहात सगळेजण पाहणार आहात एप्रिलची आम्ही तारीख काढलेली आहे ह्या चित्रपटाची खास गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ड्रामा ॲक्शन क्लायमॅक्स हे पूर्ण साऊथ टाईप आपण हा फिल्म बनवलेली आहे सर्व कलाकारची अथक मेहनत घेऊन हा चित्रपट आम्ही दोन वर्षामध्ये पूर्ण करून आम्ही त्याचा आज शेवटच्या स्टेपवर आम्ही आलेलो आहोत आणि असं आम्हाला प्रत्येकाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि तो पुढेही ला लाभणार आहे कोण कोण कलाकार आहेत आणि किती टक्के शूटिंग झाले आहेत हां ह्या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत विजय गीते खलनायक भूमिकेमध्ये मुख्य चिन्मय उदयकर यानंतर आपले चांदळा चौकटीचे बाळासाहेब रामभाऊ सुभाष मिलिंद दस्तानी सर संजय खापरे शिवराज वाळवेकर रोहित आवले हे भरपूर कलाकार आहेत याच्यामध्ये सगळ्यांनी आपलं भरपूर सहकार्य केले आणि हे फिल्म सगळ्यांनी आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी आता इथून पुढं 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 पूर्ण करायची मी आत्तापर्यंत पूर्ण केलेली आहे नमस्कार मी सुधीर भालेराव आज आपण तीनशे पन्नास या चित्रपटाच्या मोशन पोस्टर निमित्त आज एकत्र आलो आहे तर आज चित्रपटाची पूर्ण टीम त्यानंतर चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजा भोसले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला बाकी बऱ्यापैकी माहिती आमचे चित्रपटाचे निर्माते संतोषी भोसले हे तुम्हाला देतील मी ह्या चित्रपटाचा कार्यकारी निर्माता म्हणून काम पाहतोय उत्कृष्ट खूप छान धम्माल मस्तरी चित्रपट शूट करते वेळी आता ती मस्ती तुम्हाला बघा चित्रपट थिएटरमध्ये पूर्ण हा कॉलेज बेसवर सिनेमा आहे कॉलेजचं राजकारण आणि गावातलं राजकारण लव्ह स्टोरी एक ट्रँगल लव स्टोरी तुम्हाला बघायला मिळेल एक साऊंड टाईप पॅटर्न तुम्हाला लवकरच चित्रपटगृहात नवीन सिनेमा नवीन रूपाने थोडा हटके स्टाईलमध्ये बघायला मिळेल त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रत्येकाने सिनेमा चित्रपटगृहात जाऊन बघावा साधारणतरी आपण एप्रिलमध्ये रिलीज करतो आहे बाकी कलाकारांची माहिती सर देतील चित्रपटाचे निर्माते धन्यवाद नमस्कार मी आशिष मडके रघुतींशपणा चित्रपट दिग्दर्शक या सिनेमाची सुरुवात दोन वर्षाआधी झाली आणि भरपूर कठीण प्रसंगातून हा सिनेमा निर्माण झाला आहे माझ्या पूर्ण टीमनी मला सपोर्ट केला हा सिनेमा आधारित आहे एक गावातलं राजकारण आणि कॉलेजचं राजकारण म्हणजे कॉलेजपासनं सुरू झालेलं राजकारण एका छोट्याशा गावात कसं मोठं होते या सर्व प्रसंगावर आधारित हा सिनेमा आहे रघु हे पात्र निवडताना काही गोष्टी माझ्या विज्युअलमध्ये होत्या की मी कॉलेजमध्ये असताना माझ्या कॉलेजमध्ये एक रघु नावाचं कॅरेक्टर प्रत्येकाच्या आयुष्यात ते रघु नावाचं कॅरेक्टर आलं ते पात्र तसं असायला पाहिजे की जो नेहमी मित्रांसाठी धावून येणारा नेहमी काहीतरी चांगलं घडून आणणारा व्यक्ती सो तो शोधत असताना मला विजय गीते मिळाला विजयचे गी आज मला ऑडिशन आले आणि विजय मला तिथे मिळाला आणि विजयने खूप चांगलं ते पात्र पूर्ण केलं आहे त्याचसोबत मला एक सोपॅस्टिकेटेड कॅरेक्टर म्हणजे चिन्मय मिळाला जो फिल्ममध्ये खूप साधं सिम्पल त्याचं काम मित्राला जीव लावणारा पण काही गोष्टी वाईट मार्गाला चाललेला मित्राला लाईनवर ला आणणारा मित्र पण असतो तो, तो प्रत्येकाच्या आयुष्यात येतो सो त्यासाठी मी चिन्मयचं कास्टिंग केलं आणि एक कॉलेजची हिरोईन जे कॉलेजमध्ये जिच्यावर जीव टाकतात ऑब्वियसली एक असते कॉलेजमध्ये की जिच्यावर पूर्ण कॉलेज जीव टाकतो ते म्हणजे चार होता तर तो मला असं होतं की माझ्या फिल्मची नायिका ही असं खूप ग्लॅमरस किंवा ही नको होती ती नॉर्मल लोकांमधली म्हणजे जे जिला बघून प्रत्येक ऑडियन्सला असं वाटलं पाहिजे की ती मी आहे सो मी अदितीचं कास्टिंग केलं आहे अशा प्रकारे माझ्या फिल्मचं जा कास्टिंग झालं आहे थँक्यू मी विजय गीते सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट प्रस्तुत आणि संतोष भोसले सरकार निर्मित रघुतीनशे पन्नास या चित्रपटाचं आज पोस्टरचं अनावरण झालेलं आहे त्याचसोबत मोशन पोस्टरसुद्धा आज आम्ही रिव्हील केलेलं आहे रघुतीनशे पन्नास या चित्रपटामध्ये मी प्रमुख भूमिका म्हणजेच रघुची भूमिका केलेली आहे बेसिकली थोडक्यात विषय सांगायचा सा झाला तरी आजकालच्या मुलांची गोष्ट आहे आजकाल जी मुलं व्यसनापायी जे भरकटले जातात किंवा त्यांच्या आयुष्यात काही छोट्या मोठ्या गोष्टी काही झाल्या की लगेच ते नको त्या मार्गाला जातात अशी सांगताना येणार पण एक सस्पेन्स थ्रिलर ड्रामा आणि पॉलिटिक पॉलिटिकल ड्रामा या अनुषंगाने मांडलेली अशी गोष्ट आहे आशिष मडके या चित्रपटाचे आमचे दिग्दर्शक आहेत करण तांदळे ओ पी आहेत त्याचबरोबर ओंकार स्वरूप ज्यांनी बबन सारखे चित्रपट केलेले आहेत त्यांनी या सिनेमाचं एक गाणं म्युझिक कंपोज केलेलं आहे त्याचबरोबर अश्विन भंडारे सर यांचंही खूप चांगलं नाव आहे त्यांनी या सिनेमाला म्युझिक दिलेलं आहे ओवरऑल खूप चांगली टीम आणि ओवरऑल खूप सगळ्यांची मेहनत जी की आज सार्थकी लागली आहे आणि सिनेमा आज कम्प्लीट झालेला आहे सिनेमाचा दुसरा टप्पा म्हणजे सिनेमा रिलीज करणं या गोष्टींचा या गोष्टींची सुरुवात झालेली आहे आज पोस्टरचं अनावरण झालेलं आहे लवकरच तुम्हाला या चित्रपटाचा टीजर बघायला मिळेल ट्रेलर बघायला मिळेल सॉंगसुद्धा बघायला मिळतील आणि लवकरच हा चित्रपट आय गेस एप्रिल येत्या एप्रिलला हा चित्रपट तुम्हाला चित्रपट ग्रहांमध्ये जाऊन बघता येईल नमस्कार मी आदिती कांबले रघु तीनशे पन्नास या चित्रपटामध्ये मी चारुता या नावाची भूमिका स्वीकारत आहे या भूमिकेबद्दल सांगायचं असेल तर तुम्हाला दोन वेगवेगळ्या शेड्स मिळतील एका ह्याच्यामध्ये खूप जास्त अशी डॅशिंग जी मुलगी म्हणतो आपण त्या पद्धतीने तिचा रोल आहे आणि सेकंड हाफमध्ये खूप शांत आणि खूप समजदार अशी एक मुलगी तुम्हाला त्या पद्धतीने दिसून येईल आणि खूप काही अशा आहेत बऱ्याच घडामोडी की आधी होतं मग नंतर होतं काय म्हणजे सस्पेन्स खूप जास्त आहे या या फिल्ममध्ये सो so, मला असं वाटतं की तुम्हाला खूप जास्ती म्हणजे खूप आवडेल तुम्हाला फिल्म अशी प्रेक्षकांना काय आवाहन करणार नक्कीच आव्हान हेच असेल की प्रत्येकाने जाऊन तिकीट काढून नक्की चित्रपट पहावा, हीच माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला